नमस्कार, मी अमर गावंडे Agri Powerमध्ये आपलं स्वागत करतो. मागच्या वेळेस आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेस आपल्या शेतामधील ऊसाचं पाचट काढणं चालू होतं. तर बरेच जणांचे कमेंट आले होते की पाचट काढायचे काय काय फायदे आहे. आधी पण आपण त्यामध्ये सांगितलं की वॉटर शूट येण्यास फायदा होते आणि सर्वात महत्त्वाचा मोठा फायदा म्हणजे आता पहा मी तुम्हाला दाखवतो. इथं पूर्ण जमीन आपली आता पाचटाने झाकून आहे. फक्त आता हे मधातलं जे ड्रिप लाईन आहे इथेच तुम्हाला जास्त पाचट दिसणार नाही, पण जे सरीमध्ये जर तुम्ही पाहसाल दोन ऊसाच्या मधामध्ये तर जमीन तुम्हाला कुठेच उघडी दिसणार नाही. तर पहा आता हे जे पाचट आहे हळूहळू कुजण्यास सुरुवात झालेली आहे. हे बघा आतून पूर्ण काळा काळा पडलेला आहे, ठीक आहे. आणि या संपूर्ण पाचटाचं आता खतामध्ये रूपांतर होईल आणि सेंद्रिय कर्ब वाढण्यास याने खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शेताला फायदा होईल. आणि दुसरी पहा इथे हे जर तुम्हाला पाचट बाजूला करून दाखवलं तर इथे पहा पांढऱ्या मुळांची संख्या भरपूर दिसेल तुम्हाला ऊसामध्ये. हे पाहून घ्या, म्हणजे पांढऱ्या मुळांची संख्या पण वाढण्यास याने मदत होते. म्हणजे हे जे आच्छादन इथं पाचटामुळे झालेलं आहे त्यामुळे हे जे पाला आता कुजेल याचं खत होईल आणि तेच हे पांढऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात घेईल. आणि इथे जर तुम्ही पाहिला तर यामध्ये सूक्ष्म जीवाणू सूक्ष्म जीवाणू सूक्ष्म जीव खूप मोठ्या प्रमाणात या पाचटाखाली या आच्छादनाखाली वाढतात, त्यामुळे आपली जमीन भुसभुशीत होते आणि त्याचा पण खूप मोठा फायदा आपल्या शेताला होतो. म्हणजे कुठल्याही पिकाला होतो, पण बाकी पिकाचं एवढ्या मोठ्या प्रमाणात पाचट निघत नाही. तर ऊसामुळे जर आपण दरवर्षी पाचट काढलं आणि अशा प्रकारे आच्छादन करून जर आपण कुजवलं तर त्यामुळे आपल्या शेतामधील सेंद्रिय कर्ब खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. धन्यवाद.